युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता 70% कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, Digras. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर 9422866311. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Shaikh मुफीजच्या खून प्रकरणातील आरोपींना 29 मार्च पर्यंत पोलीस कोठडी. 25 मार्च रोजी Digras देऊरवाडा येथील शेख मुफीज शेख मुश्ताक या युवकाचा खून करून धानोरा येथील शेतातील विहिरीत मृतदेह फेकून दिला. Digras पोलिसांनी मोहम्मद जुनेद मोहम्मद मुंतजीर व समीर वाजिद मिर्झा बेग या दोन आरोपींना अटक करून Digras न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 29 मार्च पर्यंत आरोपींना पोलीस कोठडी सुनावली आहे. Digras पोलीस आरोपीची कसून चौकशी करीत आहे. ॲडव्होकेट राहील खान हे मोहम्मद जुनेदचे वकील आहे, तर समीरचे वकील ॲडव्होकेट शब्बीर खान आहेत. सरकारी पक्षातर्फे ॲडव्होकेट राठोड मॅडम यांनी बाजू मांडली. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.